गणपती निघाला.
हा, काय ती?
बघितलं का, एकदम सरळच.
हा नो, ह्या नारळामध्ये बघा काय निघते हा.
बरोबर असाच निघला.
हा नो, ह्या नारळामध्ये बघा काय निघते हा. कडवायर हो, नारळामध्ये गणपती होता, बघितला?
पावला.
बघितला कसं पावला गणपती बघा. कोणी फोडलाय? हिने फोडलाय.
मी फोडला आज, त्यामुळे गणपती निघाला.
हा, काय ती, काय आज?
गुरु.
गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा दिवशी ह्या असा नारळ फुटला, बघितला का? गणपती पण प्रॉपर.
देव बाप्पा.
अरे अरे, थांब रे बाबा तू.
देव बाप्पा, देव बाप्पा.
तर गणपती पण बघितला, प्रॉपर सेट झालाय. कसं आहे?
बाप्पा निघला. देव बाप्पा.
मिठू.
तुला हसाय काय होते? देव बाप्पा निघला त्याच्यात. त्याच्यात मोठा देव बाप्पा निघला. हा मोठा बाप्पा निघला. देव बाप्पा निघला, पण बरोबर उभा, बरोबर अख्खी बरोबर असाच निघला.
कसं निघाला?
असा होता ना असा, तो बरोबर असाच फुटला.
ए तिथे.
मी असा हा पडला. आता तुला फोडायला लावला तर तू काय फोडा ना तसाच नारळ. त्यामुळे म्हणलं आता जाऊ दे, कुणाला म्हणायला नको फोडा म्हणून. परत 3-4 वाजता पौर्णिमा संपती, फोडा.
तुला काय होते रे? तो बघ, नाही तर हसणार नाही तू. हा.
कॅमेरा धरल्यावर लाज वाटती मला. होय बेट्या, कॅमेरा धरल्यावर लाज वाटती.
या ती का? अय, झालं का? आता काय म्हणा आता ह्यांना? हो का? काय? अवघड आहे बोलायचा विषय. ठेव. आता ह्याला देवारे ठेवणार आहे होईल. आता कुठे गेलं?
हे लय भारी नारळ फुटलाय. फुटलाय कसा बघ.
अगं, नारळ व्हायला कसा फुटलाय?
हे असं आहे, हे असा फुटलाय.
गणपती पार झोपावं लागेल याच्यात. आणि ह्यांनी गणपतीची मूर्ती ठेवली याच्यात. शेतकरी ठेवायची, ह्यात कुठे ठेवली?
इथं बसाय स्टँड आहे ह्याच्याबरोबर.
आणि दे तसं ठेवून द्यावर.
थांब. हे असा परत घे.
चार्जिंग संपली माझी. हा.
हे नारळ कसा फुटला बघितलं का? एकदम सरळच उभा. हे बघा गणपती.
ठेव त्याला देवावर आता. आता हे ठेवायचं त्याला. ते बैल चढ बाबा आता तू तूच राहिला वर चढ चढ.
एकदम मस्त. एक.
तुमची पण आपण हा ए थांब रे मिट्या. आता काय खरं नाही. पडा पाया पाया पडा.
हे बी गेले. कशाची पाया पडा, उतरा खाली.
काय होतंय तुला? तेवढंच काम कर, नुसतं हसत बस.
मिठ्या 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 पप्पी.